नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी भगवान श्री हरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मी नारायणाची पूजा कशी करावी, याचबरोबर श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावे हे सांगणार आहे. वीस फेब्रुवारीला आहे जया एकादशी. या दिवशी विशिष्ट पद्धतीने अगदी घरच्या घरी भगवान श्री हरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मी नारायणाची आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात. कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. शिवाय जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला आर्थिक संकटापासूनही सुटका मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात. याचबरोबर श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट उपाय या दिवशी करणं देखील शुभ मानलं जातं. चला तर मग या सर्व गोष्टी समजून घेऊयात. यंदा जया एकादशी वीस फेब्रुवारीला साजरी होणार आहे. पंचांगानुसार यावर्षी जया एकादशी एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार वीस फेब्रुवारीला जया एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. जया एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची योग्य प्रकारे पूजा केल्यानं व्यक्तीला गुरुदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते आणि सुख आणि सौभाग्यही प्राप्त होऊ शकतं असं सांगितलं जातं. याचबरोबर हिंदू धर्मात माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशीचा उपवास केला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीवर श्री लक्ष्मी नारायणाची कृपा कायम राहण्यास मदत मिळते. शिवाय पौराणिक मान्यतेनुसार जया एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि माणसाच्या मनोकामनाही पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. जया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. जया एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेत अभिषेक करण्याचा विधी जाणून घेऊया. जया एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. शिवाय गाईच्या शुद्ध ते दुधात केसर मिसळून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करावा. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळी मिठाई अर्पण करावी. यामुळे देवी देवतांचे आशीर्वाद मिळण्यास मदत मिळते आणि व्यक्तीला शुभ परिणामही मिळण्यास मदत मिळते असं सांगता सांगितलं जातं. हे करणं शक्य नसेल तर जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचा फक्त जलाभिषेक करून अन्नदान करावं आणि सूर्यास्तानंतर शालिग्रामासह तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. हे खूप फायदेशीर ठरू शकतं. या व्यतिरिक्त भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचे कपडे खूप आवडतात, म्हणून श्रीहरी विष्णूंचा जलाभिषेक करताना सुद्धा पिवळे वस्त्र परिधान करणं आवश्यक आहे. यामुळे श्रीहरींचा आशीर्वाद राहतो आणि सौभाग्यही प्राप्त होण्यास मदत मिळते असं म्हणतात. याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना आणि त्यांना जलाभिषेक करताना पुढील मंत्राचा जप नक्की करावा. यामुळे शुभ परिणाम मिळण्यास मदत मिळते. भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला येईल तो मंत्र पठण कर नक्की करावा असं म्हणतात.
त्याचप्रमाणे श्री विष्णू नामाचे काही मंत्र पुढील प्रमाणे. पहिला मंत्र तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देवा. दुसरा मंत्र ओम श्री श्री विष्णुवे च विदेह वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. तिसरा मंत्र ओम नमो भगवते रुद्राय नमः. चौथा मंत्र ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वरुक्मिव बंधन मृत्युमुखयामर्त. तर आधी सांगितल्याप्रमाणे जया एकादशी वीस फेब्रुवारीला साजरी होणार आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या माधव स्वरूपाची विशेष पूजा करण्याची परंपरा सुद्धा आहे. एवढंच नाही तर या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू सोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला शुभ फळ मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय आर्थिक संकटातूनही सुटका मिळू शकते. याचबरोबर जया एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला काही वस्तू अर्पण केल्यानं शुभ फळ मिळू शकतं. जया एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला लाल फुल अर्पण करावी, कारण धनाची देवी माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे. यामुळे देवी लक्ष्मीची पूजा करताना लाल रंगाची फुलं नक्की अर्पण करावी. यामुळे धन आकर्षित होतं, शिवाय आनंद आणि सुख समृद्धी मिळण्यासही मदत मिळते. याचबरोबर जया एकादशीच्या दिवशी आई लक्ष्मीला लाल रंगाची फळं किंवा लाल रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. त्यानंतर जया एकादशीच्या दिवशी लक्ष्मीला कुंकू आणि सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. याच्या मदतीने जर एखाद्याच्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्याची त्यापासून सुटका होण्यास मदत मिळते आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वादही कायम आपल्याबरोबर राहतात. शिवाय एकादशीच्या पूजेच्या वेळी तुळशीची पानं माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी अर्पण करावी. पूजेनंतर ही तुळशीची पानं एक रुपयाचं नाणं लाल कपड्यांमध्ये गुंडाळून धनाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये नक्की ठेवावं. यामुळे आर्थिक लाभाची शक्यता वाढते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्यानंतर त्यांना झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी आणि झेंडूची फुलं पूर्व दिशेला पिवळ्या कपड्यात बांधून ठेवावी. या उपायानं घरातील संकट दूर होऊन कौटुंबिक शांती नांदते असं सांगितलं जातं. याचबरोबर नकारात्मकताही घरातून दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे जया एकादशीचं व्रत केल्यानं भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा तर प्राप्त होईलच, यासोबतच घरात सुख समृद्धी राहण्यास ही मदत मिळेल असं सांगितलं जातं. असं म्हणतात की एकादशीचं व्रत केल्यानं व्यक्तीला भूत आणि भय इत्यादीपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते. म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी काही काम करणं आवर्जून टाळावं. एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य आणि मादक पदार्थांपासून अंतर राखावं. एकादशीच्या दिवशी कोणाशी अपशब्द बोलू नये किंवा भांडण करू नये. एकादशीच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. शिवाय एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणं आणि तुळशीची पानं तोडणं या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेल्या. तर अशा प्रकारे या दिवशी विशिष्ट पद्धतीनं अगदी घरच्या घरी भगवान श्री हरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात. धन्यवाद.